कमिटमेंट है तो हमारा राइट है. सितंबर में थोड़ा लेट चालू है, इसके लिए हमने भी सपोर्टिवली चलो कपड़े नहीं है देना पड़ेगा, तो उसके लिए एक टाइम बॉन्ड, उसके लिए एक कमिटमेंट ये साल भी ऐसा ही चला. कपड़े तो सब ये सभी चीज़ें आप कब दे रहे हो? ये हमें लिखित तौर पे जब तक नहीं मिलता तब तक हम लोग यहाँ से नहीं आए. आज जब पहला दिन था, बच्चों को आज स्कूल भेजते क्या होगा, ना टीचर है ना कपड़े है ना. अभी उसी लिए हमने पहला दिन स्कूल का अभी सब्र रखना है. ऑफिसर्स कल भी फोन कर रहे थे, हमने कहा जो भी है यहाँ आओ, पेरेंट्स के सामने लिखित तौर पे लेके आओ. पकड़ो ये बाजू से बेटा, पकड़, आ जाओ, बाकी लोग इधर आ जाओ, इसके इसके साथ आ जाओ मेरे पास आ जाओ, चलो इधर उधर देखो अंकल की तरफ आ जाओ, पकड़ो हार पकड़ो, इधर आ जा बेटा, ये बाजू आ जा, आ जा इधर, चलो.
पालक आणि विद्यार्थी सगळे उपस्थित असलेले इतर सहकारी, आज आपण सीबीएसई शाळा अठ्ठ्याण्णव म्हणजे सारसोळेच्या शाळेतील शिक्षक पूर्तता सुविधा यांच्याकरिता उपोषण सुरुवात करत आहोत. मी एक कायद्याची बाब सांगतो. उपस्थित सर्व विद्यार्थी आंदोलनात सहभागी नाहीत, उपोषणात नाहीत. पालकांनी सुद्धा कोणी उपोषण करायचं नाहीये. मी एकटाच उपोषणाला बसलो. आपण सगळे फक्त समर्थनार्थ इथं उपस्थित आहोत, एवढं लक्षात ठेवायचं, कारण कायद्यात लहान मुलांना उपोषणात किंवा आंदोलनात बसवणं योग्य नसतं. आपण आपल्या हक्कासाठी बसलोय आणि अधिकारासाठी बसलोय, त्यामुळे कायदा आपण तोडून काही करणार नाही आहोत. आपली बैठक व्यवस्था आंदोलनाची पुढे असेल. तुर्तास आपण सकाळच्या सत्रात महापालिका अधिकाऱ्यांना आपल्या आंदोलनाची ही ही बातमी किंवा हा त्यांचा त्यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचावं याकरिता आपण इथून सुरुवात केली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करून विद्यार्थ्यांच्याच हातून आपण पूजन केलं. आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेचा पहिला दिवस शाळेत जाऊन जर तिथं टीचर नसतील, तर तिथं आम्हाला काही सुविधा नसतील, तर त्या शाळेत जाऊन बसण्यापेक्षा आम्ही इथं पहिल्या दिवसाची शाळा भरवली आणि आज आम्ही ह्या सगळ्या मुलांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना तेच सांगायसाठी आलोय की काका, आम्हाला पण शिकायचा अधिकार आहे. आमच्या हक्काचं शिक्षण जे तुम्ही आम्हाला ऑफिशियल दाखवले, आम्ही रितसर ऍडमिशन घेतले, ते आम्हाला भेटलं पाहिजे आणि त्याकरिता आम्ही इथं आज बसलोय.
आणि ते घेतल्याशिवाय काय आपण इथून जाणार नाही. म्हणजे तोंडी आश्वासन आपल्याला आता नकोय. वो बोली कुछ भी नहीं चाहिए, जो चाहिए हमको ऑफिशियल लिखित. जैसे हमने आप हमको एडमिशन देते वक्त क्या बोलते हैं, लिखित पेपर लाओ, आपके बच्चे का सर्टिफिकेट लाओ, रेसिडेंशियल प्रूफ लाओ. तो अभी हम भी आपको बोलते हैं कि आप जो भी हमको चाहिए ना अभी लिखित लेके आओ. कपड़े मिलेंगे कब मिलेंगे, टीचर्स मिलेंगे कैसे मिलेंगे, कब मिलेंगे, संस्था अपॉइंट करने वाले हैं तो उसका लिखित कुछ प्रूफ है क्या, ये सब लिए बिना अभी जैसे आप हमारे बच्चों का प्रूफ मांगते हो ना स्कूल के लिए, अब हम आपसे प्रूफ मागने के लिए इधर आए. आम्ही आमचं ते लिखित म्हणजे आज आपण जे लढतोय ते उद्यासाठी, आणि आज आपण हे करू शकलो तर आपल्या शाळेत पुढच्या गोष्टी लढायला नाही लागणार, आपसूक सगळ्या उपलब्ध होतील. आणि सारसोळा सीबीएसई शाळाच नव्हे तर नवी मुंबईतल्या प्रत्येक शाळेत ज्या ज्या गोष्टींची पूर्तता करायची आहे ना, हा विभाग जो झोपलाय त्याला आता हे जागा करण्यासाठी आपल्या माध्यमातूनच हे होईल. आणि म्हणून आज आपण कोणाच्या विरोधात नाही उभे आहोत. आज इधर हम किसके खिलाफ नहीं है, हम हमारे बच्चों के फ्युचर के लिए आए. आम्ही आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी इथं उपोषणाचा हा हत्यार उघडला आहे. आणि मला विश्वास आहे महापालिका प्रशासन एवढं निर्दयी नाही. आयुक्तांपर्यंत निरोप गेलाय, शिक्षण अधिकारी असतील, शिक्षण उपायुक्त असतील, इथं आल्याशिवाय आणि आपल्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्याशिवाय आणि त्याला लिखित उत्तर दिल्याशिवाय हा लढा चालू राहील. तुम्ही सगळे पालक सगळे उपस्थित राहिलात, विद्यार्थी उपस्थित राहिलात, तुमच्या मनापासून आभार आहे की ज्यांच्यासाठी आपण लढतो ती मंडळी सुद्धा जेव्हा आपल्या पाठीशी उभी असते तेव्हा लढायला अजून मजा असते. पण कोणासाठी लढतोय तर त्यांना सुद्धा त्याची जाणीव असली तर निश्चित तो लढा पूर्णत्वास येतो. आपण शांततेनं कुठल्या घोषणा आणि कुठल्या हे करणार नाही. ठीक आहे, आपलं आंदोलन शांतीतच आहे. दीदी वो लगेगा बच्चे को पीछे सबल.
महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन. आज आमचे लाडके नगरसेवक यांनी गोरगरीब मुलांसाठी त्यांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी या इथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर एक उपोषण चालू केलेले आहे आणि त्यांच्या या उपोषणाला आमच्या सर्वांचा सर्वांची साथ आहे आणि अभिमान सुद्धा आहे, तसेच खंत सुद्धा आहे की या आजच्या युगात जिथे आपण चंद्राची वार्ता करतो, आपण चंद्रावर पोहोचलो आहोत, त्या विषया तिथे पोहोचलो असून सुद्धा आजही आपल्याला आंदोलन करावं लागतं आणि तेही गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी. आणि याचा पूर्ण विडा आमचे लाडके नगरसेवक सूरजदादा पाटील यांनी जो घेतला आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्या या लढ्या लढ्याला यश यावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.
माझ्या मामाची मुलगी त्या शाळेमध्ये शिक्षण घेते. तिचं शिक्षण आम्ही ज्युनियर के जीला घेतलं होतं. तेव्हासुद्धा शाळेमध्ये कोणतीच सुविधा नव्हती, म्हणजे बुक्स नव्हते, युनिफॉर्म नव्हतं, बॅग्स नव्हते, काहीच दिलं नव्हतं. स्टील त्या मुलांनी एक वर्ष तसंच काढलेलं आहे. आता ती सिनियर के जीला गेली. सिनियर के जीचा आज फर्स्ट डे, तरीसुद्धा तिथे शिक्षक नाही आहेत, बुक्स दिलेले नाही आहेत, काहीच नाही. म्हणून फक्त आपण हे उपोषण करतोय. आणि एक सुंदर गोष्ट की त्या शाळेचं नावसुद्धा एवढं छान आहे की सावित्रीबाई फुले, त्यांना शिक्षण क्षेत्राची गंगोत्री मानली जाते. आणि एवढं छान नाव असून सुद्धा त्या काळात त्यांनी शिक्षणाच्या मुला मुलांसाठी एवढ्या झटल्या होत्या त्या की मुलांना छान शिक्षण मिळावं, तेच आपलं पुढचं भविष्य आहे. आणि त्याच शाळेसाठी आपल्याला आज उपोषण करायला लागते, ही खूप दुःखद गोष्ट आहे. आणि माझं हेच म्हणणं आहे की मुलांना त्यांचा हक्क आहे तो मिळू देत, कारण हेच आपलं पुढचं भविष्य आहे.
चौदा.
हो.
अभी हम लोग जहाँ पे हैं, पेरेंट्स लोग और बच्चे लोग के लेके आए हैं, तो हम लोग यही मांग करते हैं सर कि जो अड़तालीस में मिल रहा है स्टेटस सभी बच्चे लोग का, वो सरसोले अट्ठानवे में क्यों नहीं मिल सकता? मिलना ही चाहिए। जैसे कि इन लोग का बैग है, टी शर्ट है, वो पिछले साल लेट से चालू हुआ था तो चल गया, पर इन साल सर को तो देना ही चाहिए इन लोगों को।
इसके लिए हम लोग मांग से इधर आए हैं। पहला दिन स्कूल का है तो हम लोग यहाँ पे आए हैं मांग करने के लिए, जैसा कि सर ने बुलाए थे तो हम लोग सभी लोग आए हैं। तो हमारे बच्चे को भी कोई चीज़ स्टेटस मिलना चाहिए, सरसोले वाले को भी, क्योंकि शाखा वही है, C B S E board अड़तालीस में भी वही है और अट्ठानवे में भी सरसोले का वही है। तो शाखा एक ही है, तो फिर दो नीति क्यों कर रहे हैं लोग? एक ही एक ही नीति के हिसाब से एक ही चीज़ में चलना चाहिए। मैं ऐसे मांग करता हूँ और ऐसी अपेक्षा करता हूँ कि दोनों का एक ही ढंग से, एक ही आँख से ही देखा जाए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
नाही नाही बोलवलं तरी घ्यायचं हा का, कोणी मागं सरायचं नाही. चला.
शिक्षण आहे महापालिका शिक्षण विभागात आले इथं. ते अतकरे साहेब आहेत, आपले जुन्नर आमदार म्हणून
आपल्याला माहिती आहे की आपली महानगरपालिका आपल्याला उघड्यावर सोडणार नाही किंवा आपल्यावर अन्याय करणार नाही आणि आपल्या मागण्या सुद्धा चुकीच्या नव्हत्या. आपल्यासाठी त्वरित लगेच शिक्षण उपायुक्त कडुसकर साहेब इथं आले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत की त्यांनी त्वरित लगेच आपण इथं बसून एक तासही नाही झाला तर त्वरित ते आलेत आणि त्यांनी काही चर्चा जी आता केली आहे ते आपल्याला उद्यापासून शिक्षक देत आहेत.
आचारसंहिता ही संपल्या संपल्या लगेच टेंडर काढून संस्था सुद्धा प्रक्रिया राबवत आहेत. विद्यार्थ्यांचे गणवेश पुस्तक देण्याची प्रक्रिया सुद्धा आचारसंहिता संपल्या संपल्या लगेच करतायत. साहेबांनी एवढीच विनंती केली, हे सगळं आम्हाला लिखित द्या, आम्ही स्वखुशीने इथून जातो. साहेब पत्र मागवत आहेत, तोपर्यंत आपण थांबूया. एक एक मी सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, पालकांनी विशेषतः आणि सगळ्या उपस्थित नागरिकांनी. आपल्याला साहेबांच्या माध्यमातून एक पत्र दिलेलं आहे, जे आपली मागणी होती त्या अनुषंगाने ही आचारसंहिता संपल्या संपल्या लगेच त्वरित कपडे पुस्तकं देण्याची कारवाई चालू करणार आहेत असं याच्यात लिखित आहे. तदनंतर संस्था अपॉइंटमेंट करण्यासाठी टेंडर प्रक्रिया राबवली जाईल आणि त्या संस्थेला दिलेले पत्र आणि त्या संस्थेकडून आलेले पत्र सुद्धा आपल्याला पन्नास सेक्टर पन्नास या आकांक्षा फाउंडेशनला सुद्धा यांनी पत्र पाठवले आपल्यासाठी, त्याचं सुद्धा प्रत दिले त्यांनी. आणि I T ची संस्था तिला पण. त्याच्यामुळे साहेबांनी जे काही आपल्याला हवंय ते लिखित दिलेलं आहे आणि त्यामुळे साहेबांचे आभार मानतो. साहेब, ही मुलं भविष्य आहे आणि ह्यांच्यासाठी आम्ही तुमच्याशी लढतोय. साहेब धन्यवाद. त्या साहेबांना सगळ्यांनी तुमच्यापैकी कोणी पॅरेंट्स एज्युकेटेड आहे, इंग्लिश वाचता येतं, या इकडे ताई, या. स्थगित करतोय, परंतु लढा लढण्यासाठी नेहमी तयार राहायचंय. उद्यापासून उद्या सगळ्यांनी शाळेत वेळेवर पोहोचायचंय. आणि विदुर भाऊ, आपल्याला विनंती असेल, उद्या सुट्टी आहे, सोमवारी सुट्टी आहे, मंगळवारी त्या ज्या शिक्षिका आपल्याला कडुसकर साहेबांनी आदेशित केल्या असतील पहा, त्या मंगळवारपासून तिथं रुजू व्हाव्या, जेणेकरून त्यांचं सुद्धा स्वागत करायला आम्ही असे तिथं उपस्थित राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीही या महानगरपालिकेचा एक भाग आहे, राहिलोय आणि नागरिक म्हणूनही आहे. लोकांना चांगली स्वप्न दाखवण्याचं काम सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून म्हणजे आम्ही स्वतः केलं आणि ते स्वप्न दाखवली नाही तर अस्तित्वात आणली सुद्धा. इंग्रजी माध्यमाची शाळा असेल कुकशेतची, सीबीएसई शाळा असेल सारसोळ्याची, परिपूर्ण शिक्षण व्यवस्था आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वात इथं उभारली.
परंतु काही कामचुकार अधिकाऱ्यांच्यामुळं या विद्यार्थ्यांना अन्याय भूमिका या सातत्याने कालावधीत चालवत होती. त्यांना शिक्षण व्यवस्था करिता टीचर नाही किंवा संस्थेची नेमणूक नाही अथवा कपडे नाही, पुस्तकं नाही, अशा सुविधांकरिता सातत्यानं पाठपुरावा करून सुद्धा पालकांच्या माध्यमातून न्याय मिळत नव्हता आणि शेवटी अन्याय सहन करणे आम्हाला शिकवलं नाही. उपोषण करण्याकरिता आम्ही उपस्थित झालो आणि ज्यांच्याकरिता करतोय मला आनंद आहे, ते पालक, ते विद्यार्थी सगळे साथ द्यायला इथं उपस्थित झाले. आणि इम्पॅक्ट असा असतो, शेवटी आंदोलन चांगल्या उद्देशाने केलं आणि मागण्या रास्त असतील तर पूर्ण व्हायला टाइम लागत नाही. उपायुक्त योगेशजी कडुसकर साहेब यांचं मी धन्यवाद मानेन, आयुक्त शिंदे साहेबांचंही, की त्यांनी याची दखल घेतली आणि अवघ्या तासाभरातच त्यांनी संपर्क केला की आम्हाला तुमच्या मागण्या अशा अशा पूर्णत्वास, आचारसंहिता आणि सगळ्या गोष्टी. मी सांगितलं आम्हाला लेखी स्वरूपात द्याल तर निश्चित आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की प्रशासनाने लिखित स्वरूपात आपल्याला सगळ्या मागण्या पूर्णतेची लेखी आश्वासन नाही तर पूर्तता प्रक्रिया आणि त्यांनी प्रक्रिया सुद्धा राबवल्याचं, म्हणजे I T संस्था तिला सुद्धा पत्रव्यवहार करून त्यांचं इंटरेस्ट लेटर सुद्धा आम्हाला सुपूर्द केलेलं आहे की येणाऱ्या कार्यकाळात टेंडर प्रक्रियेत आम्ही समाविष्ट होऊन ही शाळा आम्ही स्वीकारण्यास तयार आहोत. म्हणून आकांक्षा फाउंडेशन असेल, ऑलरेडी पन्नासची शाळा चालवते, सेक्टर पन्नासची I T कुक्षेची शाळा आता त्यांनी हँडओव्हर केली आणि सारसळ्याच्या शाळेमध्ये सुद्धा आता चांगलं शिक्षण आणि सर्व सुविधा मिळतील आणि त्याकरिता आठ तास आमचा पूर्ण तास येतो, याचा आम्हाला आनंद आहे. Thank you. तुम्हाला सगळ्यांना आता परत माझ्याकडून
माननीय सूरज पाटील साहेबांचा.
thank you. आता सगळे मस्त टेंडर होईपर्यंत, टेंडर झाल्यानंतर I T ची संस्था कुक्षेतला आली, ती संस्था तिथं ते पत्र लेखी दिलं, वाचलं ना सगळे, ते टाकतो ग्रुपवर. हा चला अण्णा झालेली घराने एवढ्याच घराने ताईच्या ताईच्या पुढ्याकडून चला. हो माहिती आहे मला, ऍक्सिडेंट झालेलं तेव्हाच मला राम म्हणाला राजाबाई दादा.